मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्याला भात लागवडीनंतर बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. तर त्यापैकी काय असतात, तर काही ठिकाणी मर लागलेली दिसते बघा, तर काही ठिकाणी पा पानाची पिकाची पाने पिवळी पडलेली असतात, फुटवे योग्य नसतात आपल्याला हवे तेवढे, किंवा वाढ व्यवस्थित नसते, पीक हिरवंगार नसतं. तर त्यासाठी आपण काय करता येईल, तर मित्रांनो जर लागवडीच्या वेळेला आपण योग्य प्रमाणात खत दिलं पाहिजे आणि ते तुम्ही दिलेलं असेलच, जर नसेल तर वरती स्क्रीनवरती दिसतंय ना त्या प्रमाणात खत द्या. परत त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसानंतर म्हणजे लागवडीच्या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये नायट्रोजनचा एक डोस द्यायचा असतो हलकासा, तोही दिला असेल तुम्ही, नसेल तर तोही द्या. आणि वरील खतं दिल्यानंतरसुद्धा जर तुमचं पीक पिवळं दिसत असेल आणि ते महत्त्वाचं म्हणजे त्यातले जर शेंड्याकडची जर पानं पिवळी दिसत असतील तर त्या पिकास फेरस सल्फेटची कमतरता आहे, तर ते आपण जमिनीत दिलं तर ते अपटेक होत नाही, पिकाला मिळतच नाही, त्याच्यामुळे ते काही पिवळापणा त्याचा कमी येत नाही. त्यासाठी एक स्प्रे करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा चिलेटेड फेरस सल्फेट पंचवीस ग्रॅम एका पंपासाठी आणि चिलेटेड झिंक सल्फेट पंचवीस ग्रॅम एका पंपाला. तर मित्रांनो ह्याच्याबरोबर आपण जर बारा एकसष्ट झिरो घेतलं साठ ग्रॅम एका पंपाला, तर त्यामुळं आपल्या मुळ्यांची आणि फुटव्यांची संख्या पण वाढते. सोबत बुरशीनाशक घ्या, बावीस टीन घेतलं तर पंचवीस ग्रॅम चांगलंच आहे. परत कीटकनाशकामध्ये तुम्ही क्लोरोपायरिफॉस, क्विनालफॉस किंवा प्रोपेनफॉस यापैकी एक तुम्ही पंचवीस मिली एका पंपाला वापरा. आणि मित्रांनो याबरोबर सीवीड एक्स्ट्रॅक्ट बाजारात मिळतं, त्याचाही वापर करा पंचवीस मिली एका पंपाला. आता ह्या सगळ्या ह्याच्या वापरामुळं तुमच्या पिकाला एक हिरवेगारपणा पण येणार आहे, पानं हिरवेगार होतील आणि फुटव्याची पण संख्या चांगली निघेल, परत त्याबरोबर पिकाची वाढही चांगली होईल.
मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या व्हिडिओबरोबरच आपण एक फुकटात फुटवे वाढीचा एक उपाय आहे, तो त्याविषयीचा व्हिडिओ आपण बनवणारच आहे आणि तो तुम्हाला त्यावेळेला बघायला मिळेल. ह्या व्हिडिओबरोबर तो देऊ शकत नाही, कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल त्यामुळे. आणि भात पिकामध्ये आपण संजीवकाचा कसा वापर करता येईल याविषयी एक पुढच्या कालावधीमध्ये व्हिडिओ करणार आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे प्रयोग मी स्वतः माझ्या पिकामध्ये केलेले आहेत, त्यामुळे ते खूप चांगले फायदेशीर ठरत आहे. त्यामुळं त्याविषयी खात्री बाळगा की हे आपल्याला नॉलेज हे चांगलंच मिळेल. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.